व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि छान व्हिडिओ पाहत राहा. मॉमचं बोलणं ऐकून आर्यनचं मन भरून आलं. आपण आतापर्यंत आपल्या घरच्यांना किती चुकीचं समजत होतो हे त्याच्या लक्षात आलं. माझ्या एका सॉरीमुळे मॉमला इतकं बरं वाटेल याचा विचार नव्हता केला मी. त्याचं मन थोडं हेलावलं. त्याने स्वतःला सावरलं आणि तनूच्या रूममध्ये आला. मॉम ठीक आहे ना? हो ठीक आहे. ठीक आहेत त्या. तुम्ही त्यांना सॉरी म्हटलं ना? हं. आर्यन फक्त हुंकारला. पण चांगलं केलंत. आपल्या माणसांसाठी इगो बाजूला ठेवून नुसतं सॉरी म्हटलं तरी माणसाला बरं वाटतं. तनू हलकी स्माईल करत म्हणाली. मॉम तुझ्याशी बराच वेळ बोलत होती. आर्यन म्हणाला. हो, तुमचे लहानपणीचे किस्से सांगत होत्या त्या. किती अंतरंगी होतात तुम्ही आणि तितकेच जिद्दीही हो ना? तनूने विचारलं. होय, मस्ती करणं हा माझा आवडता छंद आहे. पण आता वेळेनुसार सगळं मागे पडतं आर्यन. होईल सगळं ठीक. आता खूप उशीर झालाय, आपण झोपूया का? उद्या उठून ऑफिसलाही जायचं. तनू हलके हसत म्हणाली. तनूला पडल्या पडल्या झोप लागली पण आर्यन मात्र जागीच होता. त्याची फॅमिली समायराच्या येण्याने विखुरली होती. ती परत एकत्र करणं गरजेचं होतं. विचार करत त्याला उशिराने झोप लागली. सकाळी उठून आजींना पूजेला मदत करायला निघून आली. समायरा अजूनही आली नव्हती. पूजा आवरून नाश्ता करून ती घराबाहेर पडली. आर्यन उशिरा निघणार होता. त्याचे काही कॉल्स चालू होते. कॉल आवरून तो घराबाहेर पडला. आज तो डायरेक्ट ऑफिसला नाही तर साईटवर जाणार होता. त्याने गाडी साईटकडे वळवली. रोहित 2 दिवसात रीनाला घेऊन सिंगापूरला जाणार होता. त्याची सगळी तयारीही झाली होती. दोघेही काम आवरून ऑफिसला निघून आले. आर्यन ऑफिसला आला तेव्हा तनू तिच्या डेस्कवर नव्हती. ती कामाला किंवा वॉशरूमला वगैरे गेली असेल असं समजून त्याने दुर्लक्ष केलं. पण अर्धा तास झाला तरी ती आली नव्हती. आता मात्र आर्यनला काळजी लागून राहिली. राहिली कुठे ही? ऑफिसमध्ये काम सोडून तर ही कुठे जात नाही. आर्यन स्वतःशी म्हणाला. त्याने तिला कॉल केला. तिचा मोबाईल स्विच ऑफ दाखवत होता. आता मात्र त्याला तिची काळजी वाटू लागली. त्याने ऑफिसमध्ये चौकशी केली तर त्याला तनू ऑफिसला आली नाही असं समजलं. आर्यन, काही काम होतं का? एवढ्या अर्जंटमध्ये बोलावून घेतलंस? रोहित म्हणाला. रोहित, तनू अजून ऑफिसला आली नाही. आर्यन सिरियस होत म्हणाला. अरे कुठेतरी बाहेर गेली असेल किंवा तिच्या घरी गेली असेल. तू पूर्वा आणि सीमाला विचारलंस का? हो विचारलं. त्याही तेच म्हणतात की ती आली नाही. ना तिचा कॉल लागतोय. त्यांना वाटले मी ती माझ्यासोबत आहे. आर्यन, ओह. तिच्या घरी चौकशी करूया. पूर्वाने तिच्या वहिनीला कॉल केला होता, त्या म्हणतायत ती घरी गेलीच नाहीये. आर्यन, मग कुठे गेली ती? रोहित, तेच तर कळत नाहीये ना. एकतर ती मला सांगितल्याशिवाय कुठे जात नाही. अगदी इमर्जन्सी आली तरी काहीतरी निरोप ठेवतेच. मग आजच का? मला तिची काळजी वाटायला लागली. आर्यन अस्वस्थ होत म्हणाला. आर्यन, आपण थोडा वेळ वाट पाहू, नाहीतर माझा मित्र आहे इन्स्पेक्टर शशी, त्याला कॉल करतो. तो नक्की आपल्याला मदत करेल. रोहित अस्वस्थ करत म्हणाला. हो चालेल, पण थोडा वेळ. माझ्यातील पेशन्स आता संपत आलेत. आर्यन म्हणाला. तो अस्वस्थ होऊन केबिनमध्ये येरझाऱ्या मारू लागला. संध्याकाळचे 6 वाजून गेले तरी तनूचा काहीच पत्ता नव्हता. आता मात्र आर्यनच्या पेशन्स संपत आले होते. रोहितने त्याच्या मित्राला कॉल करून परिस्थितीची कल्पना दिली. आर्यनची माणसं ही तनूचा शोध घेत होती. आर्यनने घरी कॉल करून तनू आली का चौकशी केली. पण तिचा काहीच पत्ता नव्हता. इकडे अंधाऱ्या रूममध्ये तनूचे हातपाय बांधून ठेवण्यात आले होते. तिला दिवसातून 2 वेळा बेशुद्धीचं औषध देण्यात आलं होतं. हळूहळू तिची शुद्ध परत येऊ लागली तसं तिचं अंग अवघडल्यासारखं झालं. काय मग कसं वाटतंय? एक मास्कधारी मनुष्य तिच्या समोर बसत म्हणाला. कोण आहात तुम्ही? मला इकडे का आणलंय? मी एक साधी मुलगी आहे हो. ती म्हणाली. साधी मुलगी? खरंच आजकाल मुलीचा मोठा मासा गजाला लावतात. तू पण त्यातलीच काय? मग त्या आर्यन देसाईला कसं अडकवलंस तुझ्या जाळ्यात? आम्हाला तरी कळू दे. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी असं काहीही केलेलं नाहीये. ते फक्त माझे बॉस आहेत. तनू म्हणाली. तो तुझा बॉस आहे गं, पण तू कोण आहेस त्याची? त्याच्या घरात राहणारी, त्याच्या पैशावर मौजमजा करणारी. असं खरंच काही नाहीये. प्लीज मला सोडा. तनू काकुळतीला येत म्हणाली. असं कसं सोडू? तुझी अजून बरीच खातिरदारी बाकी आहे. पण मी काहीच केलेलं नाहीये. तुम्ही प्लीज समजून घ्या. तनू पोटतिडकीने त्याला सांगत होती. तिची बडबड ऐकून त्याचं डोकं फिरलं. त्याने तिच्या कानाखाली खेचली. ए बदडवा गं तिला. अवकातीपेक्षा मोठी स्वप्न बघितल्याची शिक्षा तिला मिळायलाच हवी. तो मास्कधारी म्हणाला. तो बाहेर गेला तसं 3-4 मुली आत आल्या. त्यांनी तनूला तुडवायला सुरुवात केली. बिचारी तिने न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगत होती. आर्यनसोबत लग्न केल्याची शिक्षा हे लोक तिला देत होते. पण नक्की हे आहेत तरी कोण? एवढा मार खाऊन पण तिने आर्यनचं नि तिचं नातं कुणाला सांगितलं नव्हतं. मार खाऊन ती रक्तबंबाळ झाली होती. आपण जगू की मरू हेही तिला माहीत नव्हतं. अशा अवस्थेत ही तिच्या नजरेसमोर आर्यनचा चेहरा आला. मला काही झालं तर हे पुन्हा आधीसारखे होतील. किती महत्प्रयासाने ते सुधारत होते. माणसात येत होते. पण हे सगळं झाल्यानंतर. आर्यन, कुठे आहात तुम्ही? मला तुमचा चेहरा पाहायचा आहे. चेहरा नजरेत साठवून घ्यायचा. सांगा ना आर्यन, कुठे आहात तुम्ही? मला तुम्हाला सांगायचंय की मी तुमच्यावर किती प्रेम करते. आर्यन, तुम्ही खूप आवडता हो मला. फक्त एकदा, एकदा माझ्या नजरेसमोर या. तनू मनातल्या मनात आर्यनचा धावा करत होती. हळूहळू तिची शुद्ध हरपायला लागली. तिने डोळे मिटून घेतले. गेले 2 दिवस तनूचा काहीच पत्ता लागत नसल्यामुळे आर्यन वेडा व्हायला आला होता. त्याने त्याचे सगळे सोर्स कामाला लावले. पोलीसही त्याच्या परीने तिचा शोध घेत होते, पण त्याच्या हाती काहीच लागलं नाही. तिच्या मोबाईलचा लास्ट लोकेशन मार्केटमधील दाखवत होता. त्यानंतर तिचा मोबाईल ऑफ झाला. त्यानंतर मात्र तिचं लोकेशन समजलं नाही. हे नक्की कुणी केलं हेच त्याला कळत नव्हतं. तिला त्रास होऊ नये म्हणून त्याने त्याचं नातं लपवलं होतं, तरी तिला त्रास दिला गेला होता. रात्रीचे 1:30 वाजले तरी तो त्याच्या केबिनला बसून होता. इतक्यात त्याच्या डेस्कवरील मोबाईल खणाणला. आता कुणाचा कॉल असेल? त्याने कपाळावर आट्या पाडत कॉल रिसीव्ह केला. सर, आपल्या ऑफिसच्या गेटसमोर असं म्हणत घडलेला प्रकार वॉचमन त्याला सांगू लागला. व्हॉट? थांबा, मी लगेच आलो. आर्यन वाऱ्याच्या वेगाने केबिनबाहेर पडला. तो लिफ्टने खाली येऊ लागला. त्याला घाम फुटला होता. सोबत काळजीही. तो लिफ्टमधून बाहेर येऊन गेटच्या दिशेने धावू लागला. साहेब. वॉचमनने त्याला इशारा केला. आर्यनचं समोर लक्ष गेलं. समोर पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तनू. तो जीवाच्या आकांताने ओरडला. भाग 28वा. रात्रीचे 1:30 वाजले तरी तो त्याच्या केबिनला बसून होता. इतक्यात त्याच्या डेस्कवरील मोबाईल खणाणला. आता कुणाचा कॉल असेल? त्याने कपाळावर आट्या पाडत कॉल रिसीव्ह केला. सर, आपल्या ऑफिसच्या गेटसमोर असं म्हणत घडलेला प्रकार वॉचमन त्याला सांगू लागला. व्हॉट? थांबा, मी लगेच आलो. आर्यन वाऱ्याच्या वेगाने केबिनबाहेर पडला. तो लिफ्टने खाली येऊ लागला. त्याला घाम फुटला होता. सोबत काळजीही. तो लिफ्टमधून बाहेर येऊन गेटच्या दिशेने धावू लागला. वॉचमन त्याचीच वाट पाहत होता. साहेब. वॉचमनने त्याला इशारा केला. आर्यनचं समोर लक्ष गेलं. समोर पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तनू. तो जीवाच्या आकांताने ओरडला. तनूची अवस्था पाहून आर्यन चांगलाच हादरला. वॉचमन, ड्रायव्हरला गाडी काढायला सांग. आर्यन म्हणाला. त्याने तनूला दोन्ही हातावर घेतलं आणि गाडीकडे यायला निघाला. ड्रायव्हरने गाडी काढली. आर्यन तनूला घेऊन हॉस्पिटलला यायला निघाला. तनू बेशुद्ध पडली होती. तिच्या अंगावर जागोजागी जखमा झाल्या होत्या. तिची अवस्था पाहून त्याच्या काळजाचं पाणी पाणी होत होतं.
नकळत त्याच्या डोळ्यातून अश्रू तरळले. थोड्या वेळात गाडी हॉस्पिटलबाहेर थांबली. आर्यनने हॉस्पिटलला कॉल करून ठेवला होता. गाडी थांबली तसं वॉर्डबॉय स्ट्रेचर घेऊन आले. तनूला ॲडमिट करायला घेऊन गेले. आर्यनने रोहितला कॉल करून बोलावून घेतले तर डॉक्टरने पोलिसांना कॉल केला. आर्यन बाहेर एकटाच बसून होता. त्याच्या मनात उलटसुलट विचार फिरत होते. कुणी केलं असेल हे? तनूला त्रास देण्यामागे कुणाचा हात असेल? तनू आणि माझ्याबद्दल कुणाला समजलं असेल का? समायराने तर केलं नसेल ना? ओ गॉड, का ही बाई तनूच्या मागे लागली? समायरा, तुझे दिवस भरलेत आता. या सगळ्याच्या मागे तू असशील ना तर I promise, तुझे दिवस भरत आलेत हे नक्कीच. आर्यन चिडत म्हणाला. आर्यन! रोहित पटकन हॉस्पिटलला निघून आला. रोहित, तनू. आर्यनचे डोळे भरून आले. आर्यनचा अवतार पाहून रोहितच्या काळजात धस्स झालं. तो आर्यनला पहिल्यांदा अशा अवस्थेत पाहत होता. तनूला काहीही होणार नाही आर्यन, ती लवकर बरी होईल. रोहित आर्यनला धीर देत म्हणाला. तिची अवस्था खूप खराब आहे. रोहित, कुणी केलं असेल असं तनूसोबत? त्याची काय दुश्मनी असेल? किती साधी आहे माझी तनू. रोहित, आमच्याबद्दल मला नाही वाटत तसं. हा, पण तुझी आणि तनूची जवळीक पाहून कदाचित कुणीतरी त्या व्यक्तीला लवकरात लवकर शोधलं पाहिजे. रोहित म्हणाला. आणि समायराच्या मागे माणसे लाव आपली. मला लवकरात लवकर रिझल्ट पाहिजे. आर्यन म्हणाला. रोहित आणि आर्यन बोलत असताना डॉक्टर बाहेर आले. डॉक्टरांना पाहून ते पटकन त्यांच्याकडे गेले. डॉक्टर, तनू कशी आहे? आर्यनने विचारलं. मिस्टर आर्यन, त्यांची तब्येत खूप खराब आहे. त्यांना खूप टॉर्चर केलं गेलंय. अंगावर जागोजागी जखमा आहेत. लकीली त्यांचं हाड वगैरे काही मोडलं नाहीये, पण त्यांना कव्हर व्हायला महिना तरी लागेल. त्यांची काळजी घ्यावी लागेल. डॉक्टर माहिती पुरवत म्हणाले. डॉक्टर, बाकी तिच्यावर? नो नो, त्यांच्यासोबत सेक्स्युअल ॲक्टिव्हिटी झाली नाहीये. डॉक्टर म्हणाले. डॉक्टर, तनू शुद्धीवर कधी येईल? थोड्या वेळाने येतील. मी तिला भेटू शकतो? आर्यनने विचारलं. तुम्ही फक्त त्यांना पाहून या. त्या शुद्धीवर आल्यावर पोलीस त्यांचं स्टेटमेंट घेतील, मग त्यांच्यासोबत बोलू शकता. डॉक्टर म्हणाले. आर्यन म्हणाला, चालेल. डॉक्टर त्यांच्या केबिनला निघून गेले. आर्यन तनूला भेटायला आत आला. तिच्या तोंडाला ऑक्सिजन मास्क लावला होता. चेहरा उतरला होता. कपाळावरील जखमेवर पट्टी लावली होती. तिची अवस्था पाहून आर्यनचे डोळे भरून आले. सॉरी तनू, कदाचित हे सगळं माझ्यामुळे होतंय. मी तुझ्याशी लग्न करायला नको होतं.
खरंच सॉरी गं, माझं चुकलं. मी माझ्या हट्टापायी तुझं आयुष्य पणाला लावलं. जमलं तर माफ कर मला. आर्यनच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तो बराच वेळ तिच्याजवळ बसून होता. नर्सने त्याला बाहेर पाठवलं. थोड्या वेळात तनूला शुद्ध आली. तनू शुद्धीवर आली तसं पोलिसांनी तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं. आर्यनसोबत बोलून पोलीस निघून गेले. पोलीस गेले तसं आर्यन आत आला. मिटून पडून होती. त्याने अलगद तिला साद घातली. तनू, आर्यनने तिला हाक मारली. त्याचा आवाज ऐकून तिने डोळे उघडले. आर्यनला पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. बरं वाटतंय का शोना? आर्यन तिचा हात हातात घेत म्हणाला. त्याचे डोळे भरले होते. तिने होकारार्थी मान हलवली. तू आराम कर, मी तुझ्या शेजारी आहे, आर्यन म्हणाला. तो तिच्या जवळ जाऊन बसला. तो हळुवारपणे तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागला. थोड्या वेळात तिला झोप लागली. हळूहळू तनूची तब्येत सुधारत होती. आर्यन कंटिन्यू तिच्यासोबत होता. त्याने तिला क्षणभरसुद्धा दूर ठेवलं नव्हतं. रोहितने त्याला खूप समजावलं पण त्याने जायला नकार दिला होता. तो रात्रंदिवस तिच्यासोबत बसून होता. खूप नाराज होता तो. जास्त बोलतही नव्हता. अहो, तनूने त्याला हाक मारली. तनू, काही हवंय का तुला? त्रास वगैरे होतोय का? डॉक्टरांना बोलावू? आर्यन हायपर होत म्हणाला. अहो, मी ठीक आहे. मला तुमच्याशी बोलायचंय, तनू म्हणाली. तो तिच्याजवळ येऊन बसला. बोल ना शोना, तुम्ही इतके शांत का आहात? चेहरा का उतरलाय तुमचा? मी ठीक आहे अहो, तनू त्याला म्हणाली. सॉरी शोना, मला माहितीये हे सगळं माझ्यामुळे झालंय. खूप त्रास दिला ना त्यांनी तुला? तुम्ही नका ना सॉरी म्हणू, तुमची यात काय चूक नाही. पण एक सांगू? हं, तो म्हणाला. ते जे कुणी होते ना त्यांना तुमचा आनंद पाहवत नाही आणि मला कुणी कितीही त्रास दिला तरी मी तुम्हाला सोडून जाणार नाही. तनू त्याच्या नजरेत पाहत म्हणाली. तिचे डोळे भरून आले. माझ्यामुळे एवढा त्रास झाला तरी तुला माझ्यासोबत? आर्यन आश्चर्यचकित होऊन पाहू लागला. मला एवढं लागलं तरी तुम्ही माझ्यासोबत थांबलात ना? आणि माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे अहो. मला कुणी कितीही त्रास दिला तरी मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तुमच्यापासून दूर गेल्यावर मला तुमची जास्तच आठवण येत होती. माझ्या आयुष्यात तुमची काय जागा आहे ते मला जाणवलं. प्लीज माझ्यापासून दूर नको जाऊस. तू 2 दिवस नव्हतीस तर सैरभैर झालो होतो मी. माझं मन मला खात होतं, का मी तुझ्याशी लग्न केलं? मी जर लग्न केलं नसतं तर कदाचित तुला इतका त्रास सहन करावा लागला नसता. पण खरंच सांगतो, तुझा आर्यन तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. तू नव्हतीस, वेड्यासारखी अवस्था झाली होती माझी. मनापासून प्रेम करतो मी तुझ्यावर तनू. नाही राहू शकत मी तुझ्याशिवाय. आर्यन तिला मिठीत कवटाळत म्हणाला. मीही नाही राहू शकत. मला माझ्या आर्यनसोबत राहायचं. इथून डिस्चार्ज मिळाल्यावर आपण आपल्या फ्लॅटवर जाऊया. मला माझ्या शोनासोबत टाईम स्पेंड करायचा, तिची काळजी घ्यायची बाकी.
तू कसला विचार करू नकोस. तुझ्यासोबत ज्यांनी कुणी हे सगळं केलंय त्याला लवकरच तुझ्या पायाशी आणून उभं करेल मी. आर्यन त्वेषाने म्हणाला. त्याच्या नजरेत अंगार फुलला होता. तनूने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं तसं तो तिला सावरणं, सांभाळणं आणि खूप खूप प्रेम देणं गरजेचं होतं आणि आर्यन तिच्यासाठी सगळं काही करणार होता. दोन-चार दिवसात तनूला डिस्चार्ज मिळाला. आर्यन तिला घेऊन फ्लॅटवर आला. घरी नेणं, अशा अवस्थेत घरी नेणं त्याला योग्य वाटत नव्हतं.